माझ्या जिल्ह्याचे सर्व हिरे असे आदर्श शिक्षक, या सर्वांना नमस्कार. तर सरांनी माझ्याकडे जबाबदारी दिली की हे जे साखरा शाळेला मिळालेलं जे यश आहे, हे यश नेमकं कशा पद्धतीने मिळालेलं आहे. या ठिकाणी अनेक मान्यवर शिक्षक असे आहेत की जेवढं माझं वय आहे तेवढी त्यांची नोकरी झालेली आहे, त्यामुळे मी त्यांना मार्गदर्शन काय करू शकत नाही. आणि सरांनी सांगितलं, आदरणीय साहेबांनी सांगितलं की आपण हितगुज करूया आणि हितगुज केल्यानंतर अनेक माझ्या काही चांगल्या गोष्टी तुम्ही स्वीकारणार, तुमच्याजवळ असणाऱ्या चांगल्या गोष्टी मी स्वीकारणार आणि आपल्याला ही जे आपले जिल्हा परिषदमध्ये असणारे, मी एवढंच म्हणतो की या जिल्ह्यामध्ये असणारा प्रत्येक विद्यार्थी हा एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या म्हणीप्रमाणे आपण सर्वांना सहकार्य करून आपल्याला हे सर्व विद्यार्थी आपल्याला समोर न्यायचे आहे. तर आमच्या शाळेचे कंटिन्यू 5 वर्ष झालेले आहेत आणि या 5 वर्षामध्ये आमच्या शाळेचे एकूण 89 विद्यार्थी हे JNVसाठी क्वालिफाय झालेले आहेत. परंतु मी या ठिकाणी सांगू इच्छितो की हा आलेख वाढता आहे, परंतु हा जो रिझल्ट आमच्या शाळेचा लागलेला आहे हा रिझल्ट केवळ झनक सरांनी केवळ 5 किंवा 6 महिन्यामध्ये शिकून हा JNVचा रिझल्ट आलेला नाही किंवा येऊही शकत नाही. आपल्याला जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेचा रिझल्ट आणायचा असेल किंवा कोणत्याही एक्झामचा रिझल्ट जर आपल्याला आणायचा असेल तर त्यासाठी आपल्याला काम करावं लागणार आहे पायाभूत गोष्टीवर आणि विद्यार्थ्याच्या बॉटमवर. आणि ते प्री प्रायमरीचं युनिट आहे आणि प्री प्रायमरीचं युनिट असल्यामुळे जेव्हा विद्यार्थी माझ्याकडे 5व्या वर्गापर्यंत येतो तोपर्यंत सर्व आदरणीय मंडळींना मी सांगू इच्छितो की त्या विद्यार्थ्यावर एकूण 7 वर्ष काम झालेलं असते. प्रत्येक शिक्षकांनी त्यांच्यावर काम केलेलं असते नर्सरीपासून तर चौथीपर्यंत. म्हणजे आपल्याला जर स्पर्धा परीक्षेचा रिझल्ट आणायचा असेल तर आपल्याला मेहनत ही घ्यावीच लागणार आहे, आपल्याला कष्टही करावेच लागणार आहे. परंतु 7 वर्ष तयार होऊन आलेला विद्यार्थी याच्यावर जर आपल्याला मेहनत घ्यायची असेल तर आपण थोडंसं सहजपणे ती मेहनत घेऊ शकतो. आणि जो रिझल्ट तुम्हाला दिसत आहे की बल्कमध्ये रिझल्ट आहे, मागच्या वर्षी आमचे 19 विद्यार्थी पात्र होते, त्याच्या अगोदरच्या वर्षी 16 विद्यार्थी पात्र होते, या वर्षी 22 विद्यार्थी. तर याच्या मागे असणारा आपलं टीमवर्क प्राथमिक वयातच मुलांमध्ये करून देणं गरजेचे आहे. जर आपण त्यांचा पाया मजबूत जर केला तर आपल्याला कोणत्याही प्रकारच्या स्पर्धा परीक्षेचा निकाल येणे शक्य आहे. आज या ठिकाणी बसलेल्यांपैकी बरेच जण किंवा मी सुद्धा अनेक वर्ष स्पर्धा परीक्षेची तयारी केली, परंतु बॉटमला जे विषय पाहिजेत आपले विज्ञान असेल, गणित असेल, इंग्रजी असेल, या विषयाची पायाभूत भरणी जी आपल्याला ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे होती त्या पद्धतीने झाली नाही आणि त्यामुळे आपल्याला अनेकदा स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना अनेक अडचणी आल्या.
ह्या अडचणी जर आपल्या विद्यार्थ्यांना समोर येऊ द्यायच्या नसतील तर आपल्याला त्यांच्या पायाभूत गोष्टीवर आणि या स्पर्धा परीक्षेवर काम करणं गरजेचं आहे. आमच्या शाळेमध्ये सर हे झालेलं आहे टीम वर्क. ज्यावेळेस पाच बोटे ज्यावेळेस आपले एकत्र होतात त्यावेळेस मूठ तयार होते आणि त्या मुठीपासून सर कोणत्याही प्रकारचं कार्य करू शकतात. हा माझ्या शाळेचा जो रिझल्ट आहे, हा रिझल्ट टीम वर्कचं एक द्योतक आहे. या ठिकाणी माझ्या हातामध्ये माईक आहे. त्या दिवशी सीओ साहेबांच्या समोर सुद्धा बोलताना सांगितलं, सीओ साहेबांनी सांगितलं की झनक गुरुजी, भाषणामध्ये बोलणं खूप सोपी गोष्ट असते, आपण अपेक्षा करणं खूप सोपी गोष्ट असते, परंतु वास्तव हे वेगळं असते. परंतु आज माझ्या हातामध्ये माईक आहे म्हणून आणि तुमच्यासमोर मी बोलत आहे म्हणून मी बोलून राहिलो नाही. माझ्या शाळेतला प्रत्येक शिक्षक, माझ्या शाळेतला प्रत्येक शिक्षिका यांचं काम हेच आमच्या रिझल्टचं द्योतक आहे. आज सर अभिमानाने सांगू शकतो, मंथन नावाची जी नगरद्वारे परीक्षा घेतली जाते त्या परीक्षेमध्ये साहेब माझ्या पहिल्या वर्गातल्या विद्यार्थ्यांनी 150 पैकी 148 मार्क घेऊन तो राज्यातून दुसरा आलेला आहे. 148. आणि तब्बल पहिल्या वर्गापासून तर आठव्या वर्गापर्यंत 8 विद्यार्थी राज्याच्या यादीत आलेले आहेत, 24 विद्यार्थी हे विभागाच्या यादीत आलेले आहेत. आणि जवळपास आमच्या शाळेमध्ये या मंथनच्या परीक्षेमध्ये 160 विद्यार्थ्यांना बक्षीस मिळालेलं आहे. 160 विद्यार्थ्यांना. जर पहिल्या वर्गामध्ये जर माझा विद्यार्थी 150 पैकी 148 मार्क जर घेत असेल तर पाचव्या वर्गामध्ये मी त्यांना पहिल्या दिवशी नफा तोटा किंवा क्षेत्रफळ हे प्रकरण आत्मविश्वासाने शिकवू शकतो. आपल्याला आमच्या शाळेचं द्योतक तेच की बाबा नर्सरीची शाळा आहे, विद्यार्थ्यावर काम केलं जाते. दुसरं आहे बेस. परंतु अनेकदा आपण आमच्या शाळेच्या संदर्भात बऱ्याचशा गोष्टी बोलल्या जातात. हरकत नाही की 22 विद्यार्थी लागले, झनक सरांकडे सगळी क्रीम असते आणि क्रीममधून आपल्याला रिझल्ट काढणे सोपे असते. नक्की मित्रांनो, मी हेही सांगू शकतो की आमच्याकडे असणारे मुलं हे निश्चितच चांगले असतात, परंतु साखरेच्या शाळेत जरी 30-30 मुलं क्रीम जरी असतील तर मी आत्मविश्वासाने सांगतो आपल्या इथे बसलेल्या प्रत्येकाच्या शाळेत एक तरी मुलगा क्रीम असेल आणि तो एक क्रीम मुलगा जरी आपण JNV साठी क्वालिफाय केला, समजून घ्यायचा आपण 22 विद्यार्थी JNV साठी क्वालिफाय केल्यासारखे आहेत. आपण काही 20च विद्यार्थी किंवा 22च विद्यार्थी आपण JNV साठी क्वालिफाय केले पाहिजेत असं नव्हे. एक प्रत्येकाच्या शाळेमध्ये एक तरी क्रीम विद्यार्थी असते आणि तो एक क्रीम विद्यार्थी जरी आपण JNV साठी क्वालिफाय केला किंवा स्कॉलरशिपसाठी क्वालिफाय केला किंवा मंथनसाठी क्वालिफाय केला तरी खूप झालं. याच्या पलीकडेही जाऊन सांगतो मी, अनेक या ठिकाणी माझे शिक्षक बांधव बसलेले आहेत की ते रात्रंदिवस JNV साठी काम करतात, परंतु रिझल्ट येत नाही. आपण केवळ रिझल्ट ओरिएंटेड काम माझं वैयक्तिक मत आहे की आपण करायला नको. आज माझ्यासमोर 60 विद्यार्थी बसलेले आहेत, 60च्या 60 विद्यार्थी हे JNV साठी क्वालिफाय होणार नाही, पण नक्की जर आपण त्यांच्याकडे JNV qualify होण्याच्या दृष्टिकोनातून जर मेहनत घेतली तर नक्कीच ते मुलं भविष्यामध्ये मात्र स्पर्धा परीक्षेमध्ये नक्की टिकतील.
म्हणजे आपल्याला JME मध्ये नाही रिझल्ट जरी आला तरी चालेल, परंतु जर आपण स्पर्धा परीक्षेची जर तयारी जर घेतली तर येणाऱ्या भविष्याच्या काळासाठी ते मुलं तयार होऊ शकतात. म्हणून शेवटी एवढंच सांगू इच्छितो की आपल्या प्रत्येक शाळेवरच्या प्रत्येक शिक्षकाची मेहनत, प्रत्येक शिक्षकाने आपल्या मुलांना दिलेला वेळ आणि त्या त्या वर्गामध्ये आपल्या मुलांना काय अपेक्षित आहे एवढं त्या संबंधित शिक्षकाने जरी काम पूर्ण केलं तर पाचव्या वर्गामध्ये तुम्हाला 101% तुम्हाला स्पर्धा परीक्षेचा रिझल्ट नक्की मिळू शकतो. आणि हेच टीमवर्क आणि सातत्यपूर्ण मेहनत. जमीन कितीही सुपीक असू द्या, जमीन तुमची कितीही सुपीक असू द्या, मेहनत घेतल्याशिवाय तुम्हाला त्याच्यामध्ये पीक तुम्ही घेऊ शकत नाही. तुम्हाला दर्जेदार बी घ्यावं लागेल, तुम्हाला फवारणी करावं लागेल, मशागत करावी लागेल, तरच तुम्हाला त्या जमिनीमध्ये पीक येऊ शकतो. आपण इथं सर्वजण माझ्यापेक्षाही अधिक गुणवान आहात. माझ्या बोलण्यामध्ये काही कमी जास्त जर झालं असेल तर क्षमा असावी. आमच्या शाळेचं पुन्हा एकदा हे जे यश आहे हे सर्व यश माझ्या शाळेचे मुख्याध्यापक असतील, माझ्या शाळेचे सर्व शिक्षक बांधव असतील, व्यवस्थापन समिती असतील, एवढंच नव्हे तर सन्माननीय आमचे गट शिक्षण अधिकारी साहेब बाजड साहेब असतील. निकाल लागायचा राहिला, आपल्यावर ओझं कसं असते, निकाल लागायचा राहिला 8 दिवसापूर्वी सरांना काहीतरी बाजड साहेबांना मेसेज आला आणि बाजड साहेबांचा मला रात्री 8:30 वाजता फोन आला, अरे विनोद काय म्हणते नवोदयचा रिझल्ट. मला एकदम धस्स झालं की निकाल लागला का काय. मग मी साहेबांना म्हटलं की साहेब निकाल तर लागला नाही. मग साहेब म्हणत की अरे मला तर असा असा मेसेज आला. म्हटलं साहेब एखादी यूट्यूबवरची बातमी असेल. हा प्रसंग शिक्षक बांधवांना मी यासाठी सांगू इच्छितो की हा त्यांचा फोन आपल्याला जाणीव करून देते की आपल्या प्रत्येक अधिकाऱ्याचं आपल्या कामावर लक्ष आहे. आपल्या प्रत्येक अधिकाऱ्याचं सन्माननीय बाजार.